माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळाचा वृक्ष कसा निर्माण झाला आणि कुमार कुमारिकेचा विवाह जुळून येण्यासाठी केळाच्या वृक्षाची पूजन करावं, त्याच्यामध्ये ही शक्ती कशी प्राप्त झाली ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. एकदा इंद्र आणि बृहस्पती शिवपरमात्म्याच्या दर्शनासाठी कैलासाला गेले. कैलासाला जात असताना रस्त्यामध्ये एक नगधडंग मोठाची मोठा विवस्त्र पुरुष रस्त्यामध्ये बसलेला, आडवा पाय लांबून बसलेला दिसला. तेव्हा इंद्रानं त्याला विचारलं, ए कोण आहेस तो? शिव आहेत का कैलासामध्ये? तो नुसता बघू लागला, काहीच बोललेला नाही. पुन्हा बृहस्पतींनी विचारलं, अरे आम्ही शिवाच्या दर्शनाला आलो आहोत आणि शिव आहेत का कैलासामध्ये? तो काहीच बोललेला नाही. पुन्हा इंद्राने विचारलं अजून, अरे भैरायस का, तुला ऐकू येतं का? आम्ही काय विचारतो, शिव आहेत का कैलासामध्ये? बोलता येतं का, मुकायस का? अशा प्रकारे इंद्रानं त्या नगधडंगाला म्हटलेलं आहे. तो काहीच बोललेला नाही, नुसता बघत राहिला. तेव्हा इंद्र म्हणू लागला, ए भैरायस का, शिव आहेत का कैलासामध्ये? कळतं का तुला मी काय बोलायला होती? घालू का एक टाळक्यात वज्र? म्हणून त्यानं वर हात केला वज्राला घेऊन मारण्यासाठी. हात वरच्या वरीच राहिला आणि ती नगधडंगाचे लाल लाल डोळे झाले. तेव्हा त्याच्या लक्षात आलं हेच शिव आहेत म्हणून. असं का झालं? तर इंद्र, मी इंद्र आहे अहंकार घेऊन शिवाच्या दर्शनाला गेलेला होता. जेव्हा परमात्म्याच्या दर्शनाला आपण जातो तेव्हा मी कोणीतरी आहे हा अहंकार घेऊन जर आपण गेलो तर त्या ईश्वराचं दर्शन होत नाही. इंद्राला अहंकार होता, मी इंद्र आहे म्हणून, आणि म्हणून देवानं दर्शन दिलेलं नाही. हात वरच्या वरीच राहिला आणि क्रोधित होऊन बघू लागले. तेव्हा इंद्र शरण गेला, हात जोडले, देवा माफ करा म्हणाला. तेव्हा परमात्म्यानं जो क्रोध आला होता तो गंगा तटावर टाकून दिला आणि इंद्राला माफ केलेला आहे. पण इंद्राला शाप दिला, तुझ्या अंगाला भग पडतील म्हणून. पुन्हा बृहस्पतीलाही शाप दिला, तू जड वृक्ष होशील म्हणून. म्हणून बृहस्पतीपासून केळीचा वृक्ष निर्माण झाला. बृहस्पतीनं हात जोडलेले आहेत शिवपरमात्म्याला.
तेव्हा शिवानं उशाप दिला, जडवृक्ष जरी झालास तरी सुद्धा तुला 12 महिने फळ राहील आणि तुझं पूजन कुमार आणि कुमारिकेनं जर केलं, केळाच्याच पानाचं आसन करावं, केळाच्याच वृक्षाची पूजा करावी, पूर्वेकडं तोंड करून पूजन करावं, विधिवत पूजन करावं, आसन मात्र केळाच्या पानाचं करावं. असे 5 गुरुवार करावे. 5 गुरुवारी नाही झालं तर 7-11 गुरुवारी हे पूजन करावं. लग्न जुळून येईल अशी ऊर्जा बृहस्पतीच्या त्या केळाच्या झाडाला शिवपरमात्म्यानं दिलेली आहे. म्हणून कुमार कुमारिकेनं जर केळाच्या वृक्षाची पूजा केली गुरुवारी तर लग्न जुळून येतं आणि 12 महिने ह्या केळाच्या वृक्षाला फळ राहील आणि अग्नीचा आणि पाण्याचा सुद्धा तुझ्यावर परिणाम होणार नाही असं वरदान दिलं. म्हणून केळाचा वृक्ष अग्नीनं जळत नाही आणि पाण्याचाही परिणाम त्याच्यावर होत नाही. शिवपरमात्म्याच्या डोळ्यामध्ये जो क्रोध आलेला होता, डोळे लाल झालेले होते, तो क्रोध गंगा तटावर टाकला. त्याच्यापासून एक बाळ जन्माला आलं आणि जन्मल्याबरोबर ती कर्कस रडू लागलं. इतकं कर्कस रडू लागलं की कानाला सगळी सृष्टीला ऐकू येऊ लागलं. कर्कस अशा आवाजात ते रडू लागलेलं आहे. ब्रह्मदेव तिथं आले, त्या बाळाला मांडीवर घेतलं. मांडीवर घेतल्यानंतर त्यानं ब्रह्मदेवाची दाढी ओढली आणि केस ओढल्यामुळं ब्रह्मदेवाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, जल आलं. ब्रह्मदेवानं त्या बाळाचं नाव जलंधर असं ठेवलं. हा जलंधर जन्मताच तरुण झाला. ब्रह्मदेवाने त्याला आशीर्वाद दिला, तू राक्षसाचा राजा होशील, तू शूरवीर होशील आणि तुला कोणीही जिंकू शकणार नाही. तुला महादेवाच्याच हातानं मरण येईल, तू महादेवाचाच पुत्र आहेस असं वरदान दिलं. तुला पतिव्रता अशी पत्नी प्राप्त होईल आणि तिच्याच पातिव्रत्यावर तू विजयी होशील असा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. आणि इंद्राला आणि बृहस्पतीला शाप प्राप्त झाला. इंद्राला भग पडण्याचा शाप प्राप्त झाला, बृहस्पतीला जडवृक्ष होण्याचा शाप प्राप्त झाला. म्हणून गुरुवार ही बृहस्पती वार असल्या कारणानं केळीच्या वृक्षाचं पूजन केल्यानंतर त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. केळीचा वृक्ष दारामध्ये नसावा असंही सांगितलं. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.